नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपल्या ज्या मनात जे विचार येतात चांगले, ते प्रत्यक्षात आपल्याला त्याचं इम्प्लिमेंट करण्यासाठी ॲक्शन प्लॅन महत्त्वाचा असतो. बऱ्याच लोकांच्या वि- मनात चांगले विचार असतात, परंतु ॲक्शनमध्ये उतरत नाहीत. त्याला अनेक अनेक अडथळे येतात. स्वतः आपण रिजेक्ट करतो किंवा कुणाचं तर ऐकून आपण चुकीच्या गोष्टी करतो. म्हणजे मनात आलेले जे आपले विचार चांगले असतात ते प्रत्यक्षात त्याचं आपल्याला त्याचा फायदा मिळवण्यासाठी आपण ॲक्शन इम्पॉर्टंट आहे. बरेच लोक ॲक्शन घेत नाही, घेतली तर बरेच लोक चुकीची घेतात. आता मला सांगा, जास्त इंटरेस्टसाठी लोक एस आय पीमध्ये जातात, म्युच्युअल फंडमध्ये अनेक काही गोष्टी करतात, परंतु प्रत्यक्षात तसं नसतं ते. मित्रांनो लक्षात घ्या, आता बँकेमध्ये सेवन पर्सेंट व्याज आहे आणि तुम्हाला कोणी जर पंधरा टक्के वीस टक्के देतो म्हणत असेल तिथं रिस्क असणार. जास्त रिटर्न मिळवायसाठी जास्त रिस्क घ्यावी लागते. जसं रोडवरून आपल्याला फास्ट जायचं असेल तर आपल्याला धोका पण फास्ट असतो, हे लक्षात घ्या. आपण इथं कुठं तर विसरतो आणि काही काही लोकं तर हे करू ते करू म्हणत म्हणत काहीच करत नाही आणि काही काही लोकं जास्त इंटरेस्टसाठी भांडवल धोक्यात घालतात. मित्रांनो, असं करू नका. L I C of India ही सरकारची संस्था, इथं रिझनेबल रेटनं मिळतं, जास्त मिळतं, पुढचं मिळतं, advance income guarantee, risk coverage मिळतं, लाईफटाईम पैसे मिळायचा प्लॅन आहे. मित्रांनो, आपण दहावीस वर्षामध्ये पाहिलेलं आहे व्याजदर घसरत आहेत आणि देश ज्यावेळेस प्रगती करतो त्यावेळेस इंटरेस्ट रेट कमी असतं. त्याचं उदाहरण पाहायचं असेल, याचं पुरावा पाहायचं पाहिजे असेल तर जर्मनी, अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स जे डेव्हलपमेंट कंट्री आहेत, प्रगत देश, त्याच्यामध्ये व्याजाचा दर किती आहे बघा. बँकेमध्ये जी एफ डी करतात त्याचे इंटरेस्ट रेट काय आहे तिथं बघा, लोनचे इंटरेस्ट रेट पहा. तसंच भारतात भारतसुद्धा आता प्रगती करत आहे, त्याच्यामुळे आपले व्याजदर घसरत आहेत. पुढच्या काळामध्ये आता सध्या सेव्हिंगला तीन ते चार टक्के व्याज मिळतं, एफ डीला सेवन पर्सेंट. पूर्वी एफ डीला चौदा टक्के होतं, विचार करा. आम्ही पण एल आय सीमध्ये चौदा टक्क्याचा जीवन अक्षय प्लॅन घेतलेला आहे बऱ्याच लोकांनी. आज मिळतात का? त्यावेळेस बँकेमध्ये चौदा टक्के होतं आणि आम्ही बारा टक्क्याने दिलेला आहे. आणि बारा टक्के आज आहे का कुठं तर? म्हणजे विचार करा, जरी कमी वाटत असेल, आता तर कमी नाहीच, कारण आम्ही आठ टक्के गॅरंटीड देतो, एका प्लॅनला दहा टक्के देतो. मार्केटमध्ये हे रेट राहणारच नाहीत, लक्षात घ्या. तुम्ही गंभीर दखल घ्या. मी जे सांगतो ते ना, तुम्ही आज जर प्लॅन घेतला नाही तर तुम्हाला फक्त जसा जीवन अक्षयमध्ये बारा टक्के आज देतो आपण. पूर्वी दोन हजार दोन हजार एकला घेतलेले लोकांनी त्यावेळेस बँकेचा चौदा टक्के रेट होता. काही लोकांनी दोन टक्के कमी असू जात म्हणून एल आय सीमध्ये प्लॅन घेतले तर त्या लोकांना आज पण बारा टक्के गॅरंटेड लाईफ टाईम मिळतात. मित्रांनो, असंच होऊन जाईल. तरी पण आज तुम्ही कम्पेअर करा, सेव्हिंगला तीन ते चार टक्के आहे, पण आठ टक्के देतो. लक्षात घ्या, परिस्थिती फार पुढचा विचार करून पावलं टाका, नाहीतरी आपल्या चुका आणि आपलंच नुकसान होईल.
आणि सांगणारे बरेच लोक असतात मित्रांनो. सत्य काय ह्याचा विचार केला पाहिजे आणि जे भविष्यामध्ये काय घडेल ह्याचा एक अंदाज मांडला पाहिजे. लक्षात घ्या, बरेच लोक, आम्ही मी गेली पंचवीस वर्ष झाले एल I C of इंडियामध्ये काम करतोय. बरेच लोक काय करतात, बचतच करण्यासाठी टाळटाळ करतात आणि केली तरी S I P, mutual fund, share, जमीन जागा, सोनं चांदी. मित्रांनो, ही गुंतवणूक वाईट नाही, परंतु ह्याच्यात ॲडव्हान्स इन्कम गॅरंटी नाही. जेवढे तुम्ही पैसे खरेदी करताना तेवढीसुद्धा गॅरंटी नसते. जसं सोनं घेतलं तुम्ही दहा लाखाचं, उद्या दहा लाख मिळतील गॅरंटी नाही. आणि त्याला अनेक प्रोटेक्शनसाठी रिस्क असतात, त्याला तुम्हाला सेक्युरिटी म्हणून तुम्हाला लॉकर घ्यावं लागेल. म्हणजे जी गुंतवणूक तुम्हाला खर्चच करायला लावते आणि ज्यावेळेस तुम्ही विकता त्यावेळेस तुम्हाला तोटा देते, अशी गुंतवणूक काय कामाची. लाँग टर्म ठेवलं तर फायदा कुठं पण होतो, हे लक्षात घ्या. बरेच लोक म्हणतात अरे शेअर मार्केटमध्ये सुद्धा टेम्पररी तुम्ही तीन चार वर्षात काही मिळत नाही, एस आय पीमध्ये सुद्धा. बघा तुम्ही, मी जे सांगतोय ती सत्य आधारित सांगतोय, अभ्यास करून सांगतोय. बरेच लोक म्हणतात एस आय पीमध्ये प्रॉफिट आहे, परंतु शॉर्ट टर्ममध्ये काहीच कुठंच मिळत नाही. आणि एल आय सीनं सुद्धा पूर्वी आमच्याकडे पंचेचाळीस वर्षाचा प्लॅन होता मित्रांनो. एल आय सीनं सुद्धा डेव्हलपमेंट केलेलं आहे, असे गोल्डन प्लॅन आलेले आहेत आणि ते प्लॅन राहणार नाहीत. मी सांगतो, एल आय सीला परवडणार नाही. आयुष्यभर गॅरंटी देणं कसं परवडेल मला सांगा. व्याजदर घसरत आहेत, कुठून देणार पैसे? म्हणून हे प्लॅन जास्त दिवस राहणार नाहीत, प्लॅन बंद होणार आहेत. दहा टक्के एक इंटरेस्ट रेट आहे, गॅरंटेड इन्शुरन्स कव्हर, मिळणारे पैसे टॅक्स फ्री, लोन सुविधा. आणि दुसरा एक आठ टक्क्याचा आहे. दहा टक्के आणि आठ टक्क्यामध्ये हा फरक आहे की ज्या व्यक्तीला वाटतं की आपल्याला कमी मिळाले तर चालेल आणि नॉमिनल जास्त मिळायला पाहिजे, संपत्ती क्रिएट ऑफ प्रॉपर्टी, संपत्ती निर्माण करायची, तर त्या व्यक्तीने आठ टक्क्याचा प्लॅन घ्या. आणि ज्याला वाटतं की आपल्याला जास्त मिळावे आणि परिवाराला कमी मिळावे अशाने दहा टक्क्याचा प्लॅन घ्या. मित्रांनो, गॅरंटेड आहे. जगाच्या पाठीवर कुठल्याही इन्शुरन्स कंपनीकडे असा प्लॅन नाही, सेम टू सेम नाही प्लॅन आहेत. ते काय करतात, पंधरा वीस वर्षे देतात तुम्हाला, त्याच्यानंतर तुम्हाला मुदल देतात. आम्ही तसं नाही करत मित्रांनो. तुमचे पैसे तर देतोच देतो, परंतु तुम्ही जे भरले पैसे त्याच्यावर पण इंटरेस्ट देतो, डबल इंटरेस्ट आणि लाईफ टाईम आणि गॅरंटेड. हे महत्त्वाचा मुद्दा आहे. गॅरंटेड कुठलंच नाही. माणसाचा खर्च गॅरंटेड आहे, इन्कम बंद होणार आहे गॅरंटेड, परंतु उत्पन्न नाही, त्यासाठी ही करा मित्रांनो. भविष्यात पस्तावा आणि नुकसानीशिवाय आपल्या हातात काही राहत नाही. आपण आपल्याला चांगल्या गोष्टी जर नाही केल्या तर स्वतःला दोष द्यावा लागतो. म्हणून तर लोक सुसाईड करतात ना. चुकीच्या गोष्टी करून कर्जबाजारी होतात किंवा काही काही विद्यार्थी नापास होतात, काही काही जणांना कमी मार्क मिळतात, काही काही जण अनेक अडचणीत येतात. त्याचं कारण चांगल्या गोष्टीला महत्त्व नाही दिले की हे असंच घडतं. बघा ना मित्रांनो, बरेच लोक सुसाईड करतात. म्हणजे काय होतं, आपण खोट्या गोष्टीला खरं आहे म्हणून आपण ते काम करतो आणि शेवटी खरं खोटं कळतं आणि नंतर तुम्हाला जीव द्यावा लागतो. बरेच लोक सुसाईड करतात ना. मग ही वेळ येण्याचं कारण बघा, आपण मान्य करत नाही सत्य गोष्टी. आणि म्हणून तर मग आज मार्केटमध्ये बऱ्याच मल्टी मार्केटिंग कंपन्या, पतपेढ्या, कोऑपरेटिव्ह बँका फसवतात.
फसवायला आपण चान्स देतो, आपण सहकार्य करतो. खोट्या गोष्टी निर्माण होतात म्हणजे कोणी तर त्याला सपोर्ट करत असतं, त्याला प्रोत्साहन देत असतं, त्याला मोटिवेट करत असतं, त्याला सप त्याला ते तसं वातावरण तयार करून देतं. मला सांगा, एखाद्या आता पतपेढ्या एवढ्या बंद पडल्यात कितीतरी. मी पिंपरी ते काळेवाडी फाटा उदाहरण सांगतो. रुपी बँक बंद झाली, सेवा विकास कॉपरेटिव्ह बँक बंद झाली, ज्योतिबा सहकारी बँक बंद झाली, पंजाब महाराष्ट्र कॉपरेटिव्ह बँक बंद झाली, ज श्रीनिवास पतपेढी बंद झाली. हे जे इथं जे हे बंद का झाले आणि ह्याला कोणी सपोर्ट केला हे सांगतो मी, पब्लिकनं केला. ज्यावेळेस चुकीच्या गोष्टी तयार होतात त्याला कोणी तर सहकार्य करत असतं, त्याच्यावर डेव्हलप होतच नाही. माणसाच्या मनातसुद्धा बघा वाईट विचार कधी येतात, तुम्ही त्याला त्याला ॲक्सेप्ट केल्यावर वाईट विचार येतात आणि वाढतात ना. आता आईच्या पोटामध्ये गोवा गुटखा दारू पितो का माणूस, वाईट गोष्टी करतो का, अपहरण चोऱ्या असले विचार येतात का? इथं आल्यावर शिकतो ना माणूस कोणाचं तर बघून. मग आपण जेव्हा सुरुवात होते चुकीच्या मार्गाने तेव्हाच आपण थांबवत नाही त्याला, त्याला उलट प्रमोट करतो. आता बघा, गेली पंचवीस वर्ष झालं मी एल I C of इंडियामध्ये काम करतोय, एल I सीत बचत करा म्हणतो तर लोक ऐकतात का? आता आता नवीन पिढी तर अजिबात ऐकत नाहीत. मग बघा दहावीस वर्षानं काय घडेल. मग माझा व्हिडिओ जपून ठेवा आणि नंतर बघा तुम्ही, मी फ्युचरच सांगतो तुम्हाला. आता लोकसंख्येचा स्फोट झालेला आहे ना इंडियामध्ये, भारत जगामध्ये भारताची लोकसंख्या नंबर वन आहे. आता काय परिस्थिती आहे, पंधरा वीस हजाराच्या वर पगार मिळत नाही, काम करू वाटलं कर नसतं जा म्हणतात लोक. आणि आपण करतो का नाही, का करतो मला सांगा, पर्यायच राहिले नाही ना. मग ही जी परिस्थिती निर्माण झाली कशामुळं? लोकसंख्या वाढवली. लोकसंख्या कोणी वाढवली? समाजाने. इंडिव्हिज्युअल मी कोणाला बोलत नाही मित्रांनो, हे सगळ्या जनतेचं उदाहरण आहे. आता मला सांगा, ज्या खोट्या स्कीम येतात मार्केटमध्ये त्यांना कोण, त्यांचे कस्टमर कोण बनतं? आपणच बनतो. मग आपण प्रत्येकानं सत्य विचार करून जर पुढचं प्लॅनिंग नाही केलं तर आपण बरबाद होणार. कर्म देव का बघा मित्रांनो, कर्माचं फळ हे शेवटपर्यंत तुम्हाला भोगावं लागतं, चांगलं किंवा वाईट. जसं मी नेहमी सांगतो, आपल्या भारतामध्ये रुपया आहे, दुसऱ्या देशामध्ये डॉलर आहे, बरेच वेगवेगळे चलनचे चलन वेगवेगळ्या प्रकारचं आहे. आता मला सांगा, दुसऱ्या देशात गेलं तर आपल्याला चलन चलन बदली करावं लागतं आणि तिथं वापरावं लागतं. परंतु तुम्हाला जर जीवनाचं सार्थक करायचं असेल, पुण्य कमवायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? कर्म. कारण वरती पैसे चालत नाही ना, डॉलर पण चाल चालत नाहीत आणि रुपये पण चालत नाही वरती मेल्यावर स्वर्गात. तर तिथं काय चालेल? कर्म चालेल. तसं आहे मित्रांनो, कर्म चांगलं करा, त्याच्यात तुम्हाला आत्ता तर फायदा मिळेल, तुम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत फायदा मिळेल, तुमच्या पिढीला फायदा मिळेल आणि स्वर्गात पण फायदा मिळेल. म्हणजे नष्ट न होणारं कार्य म्हणजे कर्म आहे, ते कधीच नष्ट होऊ शकत नाही. मला सांगा, कधीच नष्ट होऊ शकत नाही, ते कर्म चांगलं करा. आता हे कोर्ट कचेरी, पोलीस डिपार्टमेंट हे सगळे जे आहेत ना, हे वरवरचे उपाय आहेत मित्रांनो. कारण ह्याच्यात खोटं नाटकसुद्धा करून लोकं सुटतात आणि हे मानवानं निर्मित केले आहे. कर्म हे आपण निर्मित करतो आणि त्याचं फळ पण आपल्यालाच भोगायचे.
मला सांगा, खोटे नाटे गुन्हे होतात, उलटं सुलटं वकील लोकांना सांगून पुरावे गोळा करून बघा, एका कोर्टामध्ये एक निकाल असतो, दुसऱ्यात एक होतो, मग का होतो मला सांगा? इथं काही करता येतं. आणि शेवटी तुम्हाला मी सांगतो, जो चांगलं कार्य करेल त्याला ते फळ मिळतच असतं. परमेश्वर देतो, निसर्ग देतो, त्याच्यावर विश्वास ठेवा. आता एल I C of इंडियामध्ये बचत जर नाही केली तुम्ही तर काही काही लोक विचार करत करत त्यांचं आयुष्य निघून जातं, पुन्हा फ्रस्ट्रेशन येतं. बघा, चुकीच्या गोष्टी करणाऱ्या माणसाचं कधीच चांगलं होत नाही. त्याचं कारण आहे, तो काय होतो, त्याचा कॉन्फिडन्स निघून जातो आणि तो भीतीपोटी काय पण काम करायला तो, जसं ॲक्सिडेंट झाला एका ठिकाणी, तो पळत जातो, तो कुठं चाललाय त्यालाच कळत नाही, परत दुसरा ॲक्सिडेंट होतो, तिसरा ॲक्सिडेंट होतो. ह्याचं कारण आहे जीवनात व्यवहाराचं, कामाचं पण तसंच आहे. काय काय लोकं प्रत्येक कामाला नाव ठेवतात, हे असं आहे ते तसं. वाईट कुठली गोष्ट नसते मित्रांनो. आपण कुठं तर कमी पडतो, आपण कुठं तर क्वालिटी काम करत नाही, कुठं तर आपण सत्याशी निगडीत आपण कार्य करत नाही, कुठं तर सत्याला असत्य म्हणून आपण चालत असतो आणि इम्प्लिमेंट चुकीचं करतो, त्याच्यामुळेच बरबादी होते. माणसाला दुःख प्राप्त होतं ना, हे कर्मानं होतं, जाती धर्मानं नाही, प्रांतभेद वर्णभेद असं काही नसतं. हे सगळं खोड थोतांड आहे. मला सांगा, प्रत्येक माणूस स्त्री आणि पुरुष हे दोनच लिंग आहेत, जाती नाहीत. हे जातीभेदले लोक करतात ना, हे गलत काम आहे, कारण हे अज्ञानापोटी किंवा स्वार्थापोटी केलेलं कार्य आहे. जात धर्म काही नसतं, सगळे लोक सारखे आहेत, सगळ्याच्या गरजा सारखे आहेत. प्रत्येक माणसाला जन्म मृत्यू हा फेरा आहे. फक्त तुम्हाला जन्म झाल्यापासून मृत्यूपर्यंत चांगलं कार्य करायची एक संधी मिळालेली आहे. विचार चांगलं करा, कार्य चांगलं करा. कुणाला तुम्हाला फुकट द्यायची गरज नाही मित्रांनो. प्रत्येकजण सक्षम आहे जगण्यासाठी, फक्त खोटं नाटक करू नका आणि कुणाला फसवू नका. आता काय होतं, सर्वप्रथम आपण आपल्याला फसवतो विचारात आणि नंतर लोकं फसवतात आपल्याला त्याचा फायदा घेऊन. मला सांगा ना, हे जे चुकीच्या जी योजना येतात, आपण जे जास्त व्याज मागतो ना, हे पहिलं आपल्यालाच आपण फसवत असतो जास्त व्याजापोटी. कुठं तर सत्य आपण सोडून देतो. आता मला सांगा, सेवन पर्सेंट बँकेत रेट आहे, आम्ही आठ टक्के गॅरंटेड देतो, मग काय चुकीचं आहे का? मग का केलं जात नाही? त्याचं कारण सांगतो तुम्हाला, सत्य मान्य नाही, तुम्ही खोट्या मार्गाने जाताय आणि पुन्हा प्रॉब्लेम येतो. आपल्याला खोट्या गोष्टी खऱ्या वाटतात म्हणून आपण त्या पुढे प्रोग्रेस करतो, वाटचाल करतो आणि नंतर शेवटी कळायला लागतं बऱ्याच लोकांना. आता हे जे बँका चार कॉपरेटिव्ह बँकांनी एक पतपेढीमध्ये जे फसलेत लोकं, त्यांना आज वाटतं तिथे पैसे ठेवायला नाही पाहिजे होते. पूर्वी आम्ही सांगितलं त्यावेळेस ऐकले का? ऐकत नाहीत. नव्याण्णव टक्के लोकांचं हेच उदाहरण आहे. आता मला सांगा, सध्या खरोखर उत्पन्न वाढलं आहे का लोकांचं? मला सांगा, पैसे भरपूर आहेत का? मग एवढा खर्च कुठून केला जातो? कर्ज काढून. मग ह्याचे फळं तुम्हाला दहावीस वर्षानंतर मिळणार ना. जो माणूस बचत करत नाही त्याला लगेच काही इफेक्ट होत नाहीत, लगेच तर आनंदच मिळतो. बघा ना, आता काही काही लोक झोप येत नाही म्हणून दारू पितात.
मग काय होतं, सवय लागते, ॲडिक्शन होतं आणि ती सुटत नाही. आपल्याला तात्पुरता फायदा वाटतो ना, त्याच्यात परमनंट अपयश दडलेलं असतं, हे लक्षात घ्या मित्रांनो. जे विद्यार्थी अभ्यास करत नाहीत, बघा आता लक्षात घ्या, अभ्यास करत नाहीत त्यांना काय वाटतं, खेळण्यात आनंद आहे, अभ्यासात त्रास होतो कशाला, ते टाळतात. मग टाळून ते अभ्यास टाळटाळ करत करत सवय लागते आणि सवय लागल्यावर त्याचे परिणाम काय होतात, नापास होतो किंवा कमी मार्क मिळतात, पुन्हा कॉलेजला चांगलं ॲडमिशन मिळत नाही, पैसे भरावे लागतात, ताणतणाव निर्माण होतो. हा ताणतणाव मरेपर्यंत राहतो. कर्मात एवढी ताकद आहे मित्रांनो ना, कर्माचं फळ तुम्हाला चुकणारच नाही, इथं नाही पृथ्वीवर नाही, तुम्ही स्वर्गात मेल्यावर सुद्धा भोगावं लागेल. बघा ना, मी मग काय म्हणलं, वरती पैसे चालतात कुठले, पुण्य, कर्म वरती येतं ना. म्हणजे जसं चलन बदली करतो दुसऱ्या देशामध्ये जायला, तसं ही वरचं वरचं चलन म्हणजे कर्म. तुम्ही चांगलं कार्य करा, कुणाला पैसे वाटायची गरज नाही, कुणाला मदतीची गरज नाही, फक्त आपण इमानदारीनं प्रामाणिकपणे मेहनत करा, चांगलं कार्य करा आणि तेच तुमच्या फायद्यासाठी, समाजाचे, घरच्यासाठी आहे, देशासाठी, सगळ्या जगासाठी फायद्याचं आहे. खोटा विचार, खोटं कर्म हे कुणासाठीच फायद्याचं नाही. फक्त ह्याचे इफेक्ट हळूहळू दिसायला लागतात. जसं चुकीच्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केली ना, हळूहळू कळायला लागतं आणि शेवटी ते संस्था बंद पडते, बँक बंद पडते, पतपेढी बंद पडते, मल्टी मार्केटिंग कंपनी बंद पडते आणि नंतर कळायला लागतं. नंतर काहीच ऑप्शन राहत नाही ना. जसं बघा, माणसाला पण इलाज हॉस्पिटलमध्ये केला जातो कुठपर्यंत, तो पण जिवंत आहे तोपर्यंत. मेल्यावर त्याला इंजेक्शन, त्याला सलाईन लावून उपयोग आहे का? कारण मला काय म्हणायचे, वेळ फार महत्त्वाची आहे मित्रांनो, ती रोज निघून चाललेली आहे. आणि तुम्ही वेळेत जर चुकीचं काम केलं तर तुम्हाला ते खरं कधीच पटणार नाही. आजसुद्धा बघा ना, एल I सीची पॉलिसी बऱ्याच लोकांना पटत नाही आणि कधी पटेल, तुम्ही बऱ्याच गुंतवणुकीत फसल्यानंतर किंवा ती गुंतवणूक तुम्हाला आयुष्यभर साथ देत नसेल तर. आता मला सांगा, मोठमोठ्या डिग्र्या घेऊन, शिक्षण घेऊन, प्रशिक्षण घेऊन, आपण ट्रेनिंग घेऊन आपण काम करतो, ते परमनंट काम आहे का? समजा तुम्ही कलेक्टर झाला, तहसीलदार झाला, कमिशनर झालात कुठेही, किंवा तुमचा एखादा चांगला बिझनेस आहे, हा परमनंट टिकणार आहे का? कदापि नाही. चढ उतार असतात मित्रांनो. नोकरीसुद्धा बघा, आता मोठी नोकरी आहे, चांगली आहे, कमिशनर आहे, कलेक्टर आहे, तहसीलदार आहे, कमिशनर कोणी पण असू द्या, आणि उद्या डिसेबिलिटी झाली, डेथ झाला, काय करणार मला सांगा ना? रिस्क किती आहे? बरं काहीच नाही झालं, देव न करो तुम्हाला काहीच होणार नाही, तुम्ही अमृत पिऊन आलेत समजा, रिटायर होणार का नाही? त्यानंतर काय करणार? आता पेन्शन आहे का कोणाला? गंभीर प्रश्न आहेत मित्रांनो. आपण वाढवतोय, आपण त्या प्रश्नाला सपोर्ट करतोय आणि ते प्रश्नाचं डेव्हलपमेंट करतोय आणि त्याच्यात आपण क्रश होऊन जातोय. समाज, देश सगळं क्रश होतंय. आता बघा, पूर्वीच्या काळात आजच्या काळात राहिलं आहे का? पूर्वी चांगलं पटत होतं, आता पटत पण नाही आणि करत पण नाही कोणी. कसं चांगलं होईल मला जर सांगा? लोकसंख्या भयंकर वाढलेली, त्याचा फायदा कुणाला झाला? मोठ्या लोकांना झाला. आता माणसं जसं कांदे बटाटे जास्त पिकल्यानंतर स्वस्त होतात ना, तसं आता माणसं स्वस्त झालीत. दहावीस हजारात माणूस राबला जातो ना. तुमचं जे ज्ञान आहे ना, बरेच लोक डॉक्टर, इंजिनियर, वकील होतात मित्रांनो. ज्ञान चांगलं आहे, परंतु ते कमी पैशात विकत घेतलं जाते का नाही? तुमचा वेळ कमी पैशात विकत घेतला जाते का नाही? आज कमी पगारात राब राबताय का नाही तुम्ही? मग हे कधी झालं? हे दहावीस तीस वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वीपासून हे चुका करून आज हे परिणाम आले. तसं आता जर तुम्ही पैशाची बचत करत नसाल तर तुम्ही बघा दहावीस वर्षांनं काय होणार आहे. हा व्हिडिओ जपून ठेवा.
मी सत्य सांगतोय, लोकांना सत्याची सुद्धा धमकी वाटते काही लोकांना. धमकी नाही मित्रांनो, सत्य आहे. आणि हे आज नाही कळणार. आपली कॅपॅसिटी पाहिजे लाँग टर्म बघण्याची. आपली दूरदृष्टी कशी आहे, चुकीचं लाँग टर्म बघण्याची. आता बऱ्याच लोकं म्हणतात आम्हाला एस आय पीमध्ये गॅरंटी आहे. ते S I P share market company सांगते सब्जेक्ट टू मार्केट, आणि फक्त त्यांचा फायदा आहे, तुमचा काहीच नाही, तुमची रिस्क आहे. जसं दहा टक्क्यांना पैसे दिले तर परत याची गॅरंटी नसते. तुम्हाला जास्त व्याज कुठं मिळतं मित्रांनो, तुम्ही जास्त धोका घेता त्यावेळेस. मग धोक्यामध्ये चांगलंही होऊ शकतं, वाईट होऊ शकतं. आता म्युच्युअल फंड एस आय पीमधले पैसे वाढवू शकतात, कमी होऊ शकतात, ते कुणी सांगू शकत नाही. एस आय पी वाईट नाही म्हणत मी, गुंतवणूक कुठली वाईट नाही, परंतु शेअर मार्केटचे S I P mutual fund ह्याच्यामध्ये काय होतं, तुमचा धोका तुम्ही स्वतः वाढवून घेतलेला आहे, सुरक्षितता नाही. आता एस आय पीमध्ये म्युच्युअल फंड कंपनीला तुमचं मार्केट वरती जाओ किंवा खाली जाओ, त्यांचं कमिशन फिक्स ठरलेलं आहे, त्यांना काय देणे घेणं नाही. आणि तुम्ही काय म्हणताय प्रॉफिट आहे, जसं आभाळ टेकल्यासारखं वाटतंय म्हणतात लोकं काही, बघा जाऊन टेकले का. काय काय लोकं बड्डे म्हणतात, आहे का बड्डे खरा? तुमच्या दिवस तुमच्या आयुष्यातला दिवस मायनस झाला आणि तुम्ही खुशाल पार्ट्या करताय. करू नये असं नाही मित्रांनो, पण सत्याला जागं व्हा. असं जर तुम्ही चालत असाल तर ह्या पृथ्वीवर मग कलियुग का आलं? यो युग चौथं युग युग आहे, सतयुग, द्वापारयुग, त्रेतायुग आणि कलियुग, ह्याच्यानुसारच हे नावं पडलेले आहेत. आता मला सांगा, एल आय सीची पॉलिसी बऱ्याच लोकांना आवडत नाही, प्रायव्हेटची आवडते. म्हणजे काय होतं, अज्ञान किंवा माहिती असून अन्याय खोटं बोलणे. बघा ना, त्या कोर्टामध्ये सुद्धा एखाद्याचं खरं असतं, परंतु ते त्याचं त्याच्यासारखा निकाल लागत नाही. म्हणजे काय होतं, खऱ्या माणसाला खोटं समजलं जातं, चोराला शिक्षा न देता संन्यासाला शिक्षा दिली जाते, असाच प्रकार चालू आहे ना. हे झालं बाहेरचं स्वरूप, पण आतलं काय, आपणच आपल्याला चांगले विचार आपण गाडून टाकतो, ते नष्ट करतो किंवा त्याला चुकीचं सिद्ध करतो. जसं एल आय सीची पॉलिसी चांगली पॉलिसी, सरकारची संस्था आहे, एकोणसत्तर वर्ष मार्केटमध्ये टिकून आहे. कुठली तर संस्था टिकून आहे का मला सांगा? एकोणसत्तर भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून संस्था एक तर टिकली आहे का, एक तर बँक आहे का मला सांगा ना. मग एवढी सत्तर वर्ष टिकले म्हणजे एकोणसत्तर वर्ष संस्था आहे म्हणजे, आणि प्रगती करते. कित्येक लोकांना मोठमोठ्या संकटात स्टॉल लावून पैसे वाटलेत, अशी कुठली संस्था आहे का? तुमचे भरलेले घामाचे पैसे देत नाहीत, लॉकआउट होतात, इन्सॉल्वंट होतात आणि रिझर्व्ह बँक त्यांचे लायसन कॅन्सल करते. जसं रुपी बँकेचं केलं, सेवा विकासचं केलं, पंजाब महाराष्ट्र कॉपरेटिव्ह बँकेचं केलं, बरेच जणांचे लायसन कॅन्सल करतात ना. का करतात? कारण त्यांच्यात सुधारणा होत नाही. पहिले इंटिमेट केलं जातं, त्यांना सूचना दिल्या जातात, त्यांना नोटीस पाठवली जाते, न ऐकल्यानंतर शेवटचा पर्याय म्हणून त्यांचं लायसन कॅन्सल केलं जातं. मग मला सांगा, हे चांगलं कार्य करतं तर त्यांचं लायसन का कॅन्सल केलं, तुम्ही का बुडाले मग? म्हणजे काय होतं, तुम्ही ज्या संस्थेत पैसे ठेवले ती संस्था का बुडाली सांगा ना उत्तर त्याचं. मग तेच आहे मित्रांनो, तुम्हाला खरे विचार सुरुवातीला पटत नाहीत, परंतु ते करावे लागतात. जसं जिभेला चांगलं लागते चवदार म्हणून खाऊ नका, आरोग्याला काय आहे ते खा. मला सांगा, औषधं कुठलेही कडू असतात का नाही, चांगले असतात का औषधं? कुठल्या औषध गोळ्या जे असतात ना ते चांगले असतात, त्याला वरनं साखरेचा लेप दिलं असतं तुम्हाला, तुम्ही खावं म्हणून.
मला सांगा, तसं चांगल्या गोष्टीसाठी कर्म चांगलंच करावं लागतं आणि चांगलं कर्म सध्याच्या काळात लोकांना आवडत नाही. मला सांगा, L I C of India सरकारची संस्था आहे मित्रांनो, आठ टक्के गॅरंटेड इंटरेस्ट मिळणार आहे. ही लाँग टर्म टिकणार नाही, म्हणून एल I सीचा हा प्लॅन बंद होणार आहे. लवकरात लवकर घ्या, मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. मित्रांनो, सत्य स्वतः चालू करा, स्वतःपासनं. खोट्या गोष्टीला थारा देऊ नका. सत्य सतत करत राहा. सत्य गोष्टी खरं वागलात तर तुम्हाला शेवटी चांगले दिवस येणार आणि खोटं वागला तर सध्या फायदा होईल, शेवटी प्रॉब्लेम येईल. जसं काही विद्यार्थी अभ्यास करत नाहीत, खेळतात, टाईमपास करतात, त्यांना वाईट दिवस येतात का नाही आणि पुन्हा बदलता येतात का? मला सांगा ना, एक बार प्रॉब्लेम आल्यावर तो प्रॉब्लेम जा जातो कसा? जसं जी येतो आपण आणतो त्याला, आपण त्याला आणतो प्रॉब्लेमला. आता जी लोकं प्रॉब्लेममध्ये त्यांनी आणलेलं आहे प्रॉब्लेम, आणि प्रॉब्लेम आल्यावर परत जात नाही, तो परमनंट राहतो. म्हणून पैसे जर खर्च झाले तर परत येतात का? दुसरे कमवावं लागतात. तसंच आहे आयुष्य पण खर्च होत चालले, संपत चालले, वाया घालवू नका. खोटे नाटे कसं आहे, सत्यासाठी लढाई केली पाहिजे. आपण रामायणा महाभारतापासून पाहतोय ना, सत्याला किती परीक्षा असतात आणि त्या परीक्षेत पास होण्यासाठी तुम्ही त्या मार्गावरनं चाललं पाहिजे. त्रास तर नक्कीच होणार. मला सांगा, एल I C of इंडियाचे आता किती चांगले प्लॅन आहेत, आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, आयुष्यभर काम करू शकतो का? कलेक्टर, तहसीलदार, कमिशनर जरी झाला असेल तर तुम्हाला रिटायर होणार आहेत का नाही तुम्ही? आणि आता तर पेन्शन पण नाही, मग कसं जगणार आहेत याचा विचार करा. आणि एल I C of इंडियामध्ये life time money back policy घ्या. आठ टक्के इंटरेस्ट रेट आहे, बोनस आहे. हा प्लॅन बंद होणार आहे, कारण त्याचं सांगतो, व्याजाचे दर घसरत आहेत, त्यांना परवडणार नाही. परवडत नसेल तर कोणी व्यवहार करणार नाही, सत्य आहे. आज ना उद्या ही प्लॅन बंद होणार आहे, त्यासाठी लगेच घ्या. प्लॅन घेताना सुद्धा आपलं निरोगी प्रकृती पाहिजे, वय त्या प्लॅनमध्ये बसलं पाहिजे. ह्या दोन्ही गोष्टी आपल्या हातात नाही. रोज वय वाढत चालले म्हणजे आपण प्लॅनपासून दूर जात आहोत आणि प्रकृती चांगली राहील काही कोणालाही सांगता येत नाही. पैसे काय कुठूनही आणू शकतो माणूस, परंतु अपात्र आपण रोज होतोय किंवा काही काही लोकांना आम्ही प्लॅन पण देऊ शकत नाही. त्यांना बी पी आहे, शुगर आहे, मोठा आजार. माणसाच्या जीवनामध्ये डिसेबिलिटी, डेथ, डिसीज कधी येतील सांगता येत नाही. सज्ज राहा लढण्यासाठी. हे आल्यानंतर हे पाहुणे कधीच जात नाहीत आणि तुमचं वाटोळं करूनच जातात. डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज ही तीन डी आहेत आणि जन्म आणि मृत्यू तर आहेच, परंतु मधल्या काळामध्ये ही एंट्री मारतात. माणसाचे जन्म झाल्यावर मृत्यूपर्यंत अनेक संकटं येतात, मोठा आजार येतो, अनेक संकट येतात. डिसेबि डिसेबिलिटी, मोठा आजार, बी पी, शुगर हे जर आले तर तुम्हाला कुठ सगळं अंधकार पसरेल, तुम्हाला काहीच करता नाही, काम करता येणार नाही, पैसे मिळवता येणार नाही, हॉस्पिटलचा खर्च चालू चालू होईल. मला सांगा ना, मेडिक्लेम पॉलिसी काय घ्यायची? कारण तुम्ही कमवलेले पैसे तुम्हाला डॉक्टरला नेऊन द्यावे लागतील, घर, जागा, जमीन, सोनं, चांदी विकून द्यावं लागतील. ही परिस्थिती येऊ नये म्हणून मेडिक्लेम पण गरजेची आहे. दोन्ही ह्या कलियुगामध्ये तुम्हाला जिंकण्यासाठी दोन हत्यार आहेत, एक मेडिक्लेमची पॉलिसी आणि एक एल I सीची policy. L I C policy म्हणजे इन्कम कॉन्ट्रॅक्ट, मेडिक्लेम पॉलिसी म्हणजे तुमचं कमवलेलं उत्पन्न सुरक्षित राहावं म्हणून सिक्युरिटी गार्ड आहे. जसं घराला आपण दारावर दार लावतो, कॅमेरे लावतो, गाडीला ब्रेक लावतो, सोनं चांदी लॉकरमध्ये ठेवतो, पायात बूट चप्पल वापरतो, आपण स्वेटर वापरतो, छत्री घेतो. हे कशासाठी? सिक्युरिटी आहे. इथं पैसे मोजतो, पैसे परत मिळतात का सिक्युरिटीचे? इथं पैसे मिळतात आणि सिक्युरिटी पण मिळते आणि ॲडिशनल सिक्युरिटी मिळते. जसं दहा हजार भरले की तीस लाख रुपयाचा रिस्क कव्हरेज मिळतो. जे कमवले नाहीत पैसे त्याचा इंटरेस्ट मिळतात आणि त्याची गॅरंटी मिळते. इथं कमवलेले पैसे नीट राहायची गॅरंटी नाही. आज बँका बंद होतात, मल्टी मार्केटिंग कंपन्या बंद होतात. विचार करा, सत्याचा विचार करा, सत्य मार्गाने जा तर तुम्ही आयुष्यात सुखी आणि यशस्वी व्हाल आणि समाजाला, देशाला सुद्धा फायदा होईल. खोटं काम केलं तर कुणाचाच फायदा नाही, परंतु शेवटी कळून उपयोग होत नाही. त्यासाठी हा व्हिडिओ आहे. लगेच मला फोन करा आणि हा प्लॅन घ्या मित्रांनो. आयुष्य वाटोळं करायचं का चांगलं करायचं आपल्याच हातात आहे. बरबाद व्हायचं का चांगलं व्हायचं आपल्याच हातात आहे. फक्त सत्याला, सत्यासाठी जागा राहा. आज मला सांगा, कोणाला पैसे द्यायची गरज नाही, फक्त आपले आहे ते पैसे सुरक्षित ठेवा. आपण काय करतोय, पैसे कमवतो आणि खर्च करतोय. काही काही लोक कर्ज काढून खर्च करतात. किती मोठी चूक करतोय आपण. ही चुकीची सजा आपल्याला पण मिळेल आणि कुटुंबाला पण मिळेल, समाजाला मिळेल, देशाला मिळेल. आज मला सांगा, उत्पन्नाची साधनं वाढवली पाहिजेत. उत्पन्नाची साधनं वाढ, परमेश्वरानं दोनच हातं दिलेत, दोनच डोळे दिलेत, दोनच पाय दिलेत. मल्टिपल आपण काम करू शकत नाही, तर एक आयडिया केली पाहिजे की बचत करा. बचत केली की इन्कम मिळतं. तुमचे पैसे चोवीस तास वाढत असतात आणि तुम्ही जर खर्च केले तर चोवीस तास संपतात. आता तर लोकं क्रेडिट कार्डवरनं कर्ज काढून खर्च करतात. कशी सुधारणा होईल मला सांगा. आयुष्यात तुम्ही एक काय दहा जन्म घेऊन इथं पृथ्वीवर आले तरी काही फायदा होत नाही. आणि दुसरं एक उदाहरण सांगतो मित्रांनो, मला सांगा, आपल्याला उत्पन्न मर्यादित असतं, बरोबर आहे. गरजा आपण वाढवल्यात अमर्यादित, ते आपल्या हातात आहेत, ते कमी करा. दुसरा पर्यायच नाही ना. प्रत्येकाला मेहनत करून पैसे जास्त मिळावे वाटतात. आपण डिग्र्या करतो, वेगवेगळे कोर्सेस करतो, आपण ॲडिशनल काम करतो, मग पैसे का पुरत नाहीत, का उरत नाहीत? म्हणजे आपण कुठं तर सगळं हे करतो, परंतु एक गोष्ट चूक करतो चुकीची की आपण खर्चावर नियंत्रण आणत नाही. गाडी किती नवीन असू द्या, ब्रँडेड असू द्या, काही असू द्या, अतिवेग असेल आणि ब्रेक दाबलं तर काय होईल, घसरत जाऊन गाडीचं नुकसान होईल, मोठा अपघात होईल. तसंच आहे, तुम्ही किती रात्रंदिवस काम कराल, दोन दोन काम कराल, तीन तीन काम कराल, तरी तुम्ही बचतीवर बचत जर नाही केली आणि खर्चावर जर नियंत्रण आणलं तर नियंत्रण आणलं नाही तर काही उपयोग होणार नाही. जसं गाडी किती चांगली आहे, ड्रायव्हर किती चांगला आहे, सगळं आहे, नवीन गाडी आहे, कोरी आहे, परंतु ॲक्सिडेंट का होता त्याचं कारण आहे वेगावर नियंत्रण नाही. तसंच तुमचं खर्चावर जर नियंत्रण नसेल तुम्ही कितीही कमवा, काही फायदा नाही. आणि चुकीच्या ठिकाणी ठेवलं तर अजून बरबादी. बऱ्याच लोकांचं असंच घडते ना, बचत तर केली आहे परंतु अशा ठिकाणी केली आहे की तिथं मुदल मिळायची गॅरंटी नाही. S I P, share market, mutual fund हे वाईट नाही, परंतु ही एल आय सीची पॉलिसी स्ट्रॉंग करा, नंतर ही सेकंडरी करा. आपण त्यालाच फर्स्ट क्रमांक देतो आणि एल आय सीची पॉलिसीला आपण विचारच करत नाही. आता नव्याण्णव टक्के लोकांचं हेच उदाहरण चाललं आहे. आता बघा दहावीस वर्षांपुढे काय होईल. मी सत्य सांगतोय, नाही ऐकलं तर ह्याच्यात माझं रुपयाचं नुकसान नाही मित्रांनो, तुमचं नक्की नुकसान आहे. फक्त दिसणार नाही, परंतु जसं आपल्याला काय होतं, आभाळ टेकल्यासारखं वाटते, चुकीचं दिसतंय ना, टेकले का, तसं तुम्हाला आज माझं अजिबात पटणार नाही, परंतु एक दिवस नक्की पटेल, तेव्हा तुम्ही काहीच करू शकणार नाही.
आणि जर तुम्हाला ह्याच्यापासून वाचायचं असेल तर लगेच फोन करा, मी अधिक माहितीसाठी भेटा. तुम्हाला आयुष्यभर गॅरंटेड पैसे देणारा प्लॅन. तुम तुम्ही कमवू किंवा न कमवू, सतत पैसे येतील. चोवीस तास तुमचा पैसा तुमच्या कामासाठी काम करेल. तुम्ही खर्च केला तर तुमचाच पैसा तुम्हाला त्रास देईल, तुमचे व्यवहार थांबतील, गरिबी येईल आणि आपल्या हातानं आपल्याला सुसाईड करायची वेळ येईल. बरेच लोक सुसाईड करतात ना, का करतात? आनंद आणि दुःखाचं दुकान नाही मित्रांनो मार्केटमध्ये. लई दुःख झालं तर दोन किलो आनंद द्या असं नाही, ती कर्मानं तयार करावं आणि चांगल्या व्यक्तीच्या संपर्कात राहूनच हे मिळेल तुम्हाला. आता मला सांगा, माझं उदाहरण सांगतो. मला सेवा विकास कोऑपरेटिव्ह बँकेने पन्नास हजार कर्ज दिलं होतं दोन हजार चारला. आज मला पन्नास लाख रुपये लोन मिळते. हे कसं? ज्या मार्गाने गेलो तोच मार्ग तुम्हाला सांगतोय, सत्याचा मार्ग. आणि खरं आहे ते. खरं काम करताना सुरुवातीला त्रास होतो, शिक्षण घेताना त्रास होतो का नाही, ट्रेनिंगमध्ये त्रास होतो का नाही? काही काही लोकांना बघा टू व्हीलर चालवता येत नाही तर गाडीत घाबरून ते टेम्पोमध्ये घेऊन येतात आणि पुन्हा प्रॅक्टिस करून शिकून गावभर फिरतात ना. तसाच प्रकार आहे. सुरुवातीला त्रास नक्कीच होतो, ती घ्यायची तयारी पाहिजे. चांगल्या गोष्टी पटत नाहीत मान्य आहे, परंतु करावेच लागतात. औषध गोळ्या जी खातात ना पेशंट, त्यांना आवडत नाही तरी खावे लागतात. मी जे सांगतोय ते हे जर केलं तर गॅरंटेड आम्ही पेपरवर लिहून देतो. अजून काय प्रॉब्लेम? प्रॉब्लेमच नाही ना. आम्ही पेपरवर लिहून देतो पैसे तुमचे जी तुम्ही बँकेत बचत खात्यात ठेवता, कुठेही ठेवता, ते पैसे परत मिळायची गॅरंटी मागा तुम्ही त्या संस्थेला, देतात का बघा. आणि दिलं तर संस्था टिकत नाही, त्या सर्टिफिकेटला काय करणार? सहारा ग्रुप, पेरले, संचयनी, कल्पवृक्ष, पॅन कार्ड क्लब, तुम्हाला किती तर उदाहरणं सांगू. सेवा विकास बँक, मला सांगा, रुपी बँक, ज्योतिबा सहकारी bank, Punjab Maharashtra cooperative bank, Shrinivas पतपेढी कुठे गेले? आज तिथं जागा जागेवर दुसरंच दुकान चालू आहे सेवा विकासचं, बघा जाऊन. म्हणजे ते तिथं त्यांचा बोर्ड पण नाही, ती संस्थाच गायब झाली. तुम्ही सर्टिफिकेट घेऊन काय करणार? बरेच लोक म्हणतात सर्टिफिकेट. आता काय झाले मित्रांनो, मी पंचवीस वर्ष झालं काम करतो, बऱ्याच लोकांना चर्चा केली ना, खोट्या गोष्टीचे डिबेट करतात लोक. काय सांगायचे, ती इतकं त्यांच्यात भिनलं आहे की ते त्याचंच सांगतात. एवढे लोक का मग तिथं बचत करतात? एवढे लोक तुम्हाला आणून देणार आहेत का पैसे? आता ब एवढ्या बँकात कोऑपरेटिव्ह मल्टी मार्केटिंग कंपनी जे गुंतवले आहेत सहारा ग्रुपमध्ये सुद्धा, ते लोक तुम्हाला पैसे आणून देतील का? ज्यांनी सांगितलं गुंतवायला ते तर आणून देतील का? मग हे कधी कळायचं आपल्याला? मित्रांनो, फसवणूक ही आपल्या विचारानं होते. नंतर लोकां लोक आपल्याला मदत म्हणजे आपल्या मनातच खोटा विचार येतो आणि ती त्याला खोटं सांगणारे भरपूर असतात त्याच्यामुळं, आणि आपण त्याला नेहमी ग्रीन सिग्नल देतो खोट्या गोष्टीला, आणि ते वाढत वाढत जाऊन त्या कर्मात रूपांतर होतं, त्याची सवय बनते, ॲडिक्शन बनतं, ते निघत नाही आणि आपला जीवच घेऊन जातं. बरेच लोक सुसाईड करतात ना. तसं खोटं कधी कार्य करू नका, खोटा विचार करू नका, कर्म मेहनत भरपूर करा आणि खर्च सगळं करू नका. म्हणजे वेड्यासारखं होऊन जाईल, पैसे कमवले आणि संपवले.
असंच होतं आहे ना आता. आता आहे का पैसे? मला सांगा, दहा पंधरा हजार पगार आहे तरी आपला खर्च तीस हजार चाळीस हजार असतो. हे कोणी कंट्रोल करायचं? आता मला सांगा, पूर्वी black and white T V होता, आता एल ई डी आहे. पूर्वी पन्नास पूर्वी पन्नास रुपये लिटर पेट्रोल होतं तर एकशे पाच आहे. पूर्वी पन्नास हजार रुपये टू व्हीलरची किंमत होती तर एक लाख आहे. मग मला सांगा, खरोखर उत्पन्न वाढलं आहे का? थोडं विचार करा आणि एल I C of इंडियाची life time money back policy घ्या, स्टार हेल्थचा मेडिक्लेम घ्या. अधिक माहितीसाठी मला भेटा, चर्चा करा आणि सत्य मार्ग सोडू नका मित्रांनो. हे दाखवण्यासाठी नाही, स्वतःचं आयुष्य धोक्यात जाईल, दुःख प्राप्त होईल, पिढ्यानपिढ्या लोक गरीब आहेत, त्याचं कारण हेच आहे. Okay, thank you.